पन्नास रुपये पन्नास रुपये बैलपोळ्यासाठी पन्नास रुपये.
कितीला? आला का बाजार? हा ना, काय काय घेतलं? नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आज आपण आलोय तळेघरच्या बाजाराला. हे बघा बॅक साईडला दिसत असेल तुम्हाला, हा पूर्ण तळेघरचा बाजार आहे मित्रांनो. आणि आज बैलपोळाचा बाजार आहे, खूप जबरदस्त असा बाजार भरतो मित्रांनो. हा चाळीस गावांचा बाजार आहे. हा चाळीस गावाची लोक या ठिकाणी येऊन bailpola bazhar करतात आणि इतर दिवशी पण गुरुवारीच्या दिवशी हा बाजार भरतो. पण आजचा बाजार खूप जबरदस्त असा भरलेला आहे, कारण की बैलपोळ्याची खरेदी करण्यासाठी सगळे लोक लांबून लांबून या ठिकाणी येतात. आणि हा बाजार भीमाशंकर रोडला, जो भीमाशंकर रस्ता आहे, पुणे टू भीमाशंकर मंचरवरून जो रस्ता आहे तो, त्या रस्त्याला मित्रांनो हा बाजार भरतो तळेघरमध्ये. तर कधी आलात तुम्ही तर हा बाजार तुम्हाला गुरुवारच्या दिवशी बघायला भेटेल. आपण बाजारामध्ये जातोय, चला तर बघूया आता बैलपोळ्याचं काय काय सामान आले, काय साहित्य आले घ्यायला, बैलांना सजवायला वगैरे. खूप सारं आहे इकडनं दिसतोय आपल्याला. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया का काय काय आहे तळेघरच्या बाजारामध्ये आणि bailpola bazhar तळेघरचा कसा भरतो आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
पन्नास रुपये पन्नास रुपये बैलपोळ्यासाठी पन्नास रुपये.
कितीला? कुठून आले दादा तुम्ही? गाव कुठलं? खांडस, कोकणातनं. अरे बापरे, कोकणातलं चौरं घेऊन आले बघा.
पन्नास पन्नास रुपये.
एका याच्यामध्ये किती होतात? दोन दोन बैलांचं होतात का?
हा, दोन
दोन बैलांचं होतात ना? चाळीस नाही का? का बरं? कुठून आले तुम्ही विकायला?
चापेवाडी.
चापेवाडी, कोकण.
कोकण.
अहो कोकणात यायचं आम्हाला, कधी येऊ? कोकणात यायचं आम्हाला.
कधी पण.
हा
काय योग्य काय परवडतं आम्हाला? काय
अरे परवडत ते.
द्या द्या, चला आम्ही पण घेतो, द्या जमून घ्या, चला. हे बघा <laughs>
काय जमू आता निघत नाही. चाळीस
द्या द्या, इकडं चाळीसलाच आहे पुढं.
हा
तुमची संपला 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 का? आम्ही घेतलं लगेच.
काय लवकर जायचंय.
हे बघा मित्रांनो, आपण चौरं पण घेतलेले आहेत. घेतलं का बैल? दाखवा कितीला आहे? अडीच हजार. <laughs> म्हणजे स्वस्तात भेटली तुम्हाला तर, आहे की नाही? गोडी नाही घेतली. हे महाग आहेत का? हा, हे दोनशे सत्तर. हा, अडीचशेला हे दीडशेला. दोनशे वीस का? तीस रुपये म्हणलं ना कमी करतो. ठीक आहे, कुठली घ्यायची? घ्यायची. हा मित्रांनो, आपण बघा ही बैल जोडी फिक्स केली, राजूला आवडली म्हणून आपण घेतलेली आहे. हे का रिबीन आहे ना बांधायचं? हा ना, कितीला आहे जोडी? ए म्हणजे दोन ना पन्नास.
हा घेतला पाहिजे होतं ना, घ्यायचे नाही.
काय नाही गुंगर बिंगर काय, चला बरं.
सत्तर दहा तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी दहा.
कितीला आहे?
वीस रुपयाला तेल आहे.
हा ना. आणि हे बघा बैलांना शेंगां शिंगांना लावायचं तेल, घेरू आणि चमकी आपण या ठिकाणी घेतली. बघा बैल, ही बैल घेतलेत आणि बैलांना चौर बघा केवढे घेतले. चौर नाही काय म्हणतात त्याला, मोरकी.
हा, चालू आहे चालू आहे बाजार चालू आहे, बैल पोळ्याचा बाजार चालू आहे.
झाला का बाजार?
चालू आहे, बैल पोळ्याचाच बाजार चालू आहे आज.
हा ना, काय काय घेतलं? चौर वगैरे?
चौरा घेतली, मोरक्या घेतल्या, बंड पण घेतलं तर कलर पण घेतलाय.
हा ना, अरे वा.
हे काय हा, चौरा घेतल्या तर सुतळ्या घेतल्या तर दोऱ्या नाही आता पहिल्यासारख्या हिंती लोक.
हा हा बरोबर.
आता गाय पता काय भिजत टाकते नाही, मग आता अं, सुतळ्यानंच कार्यक्रम चालू असतो.
हा हा त्यामुळं तर फायनली मित्रांनो हे बघा पूर्ण बाजार आपला करून झालाय बैलपोळ्याचा आणि आपण चाललोय आता घरी. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.